नमस्कार, आज 22 मे 2024 वार आहे बुधवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. 10,000 गावे टँकरग्रस्त, वाढत्या उकाड्यात पाणी टंचाईच्या झळा, राज्यभर चारा टंचाईमुळे पशुधन संकटात. 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण, 12वीचा निकाल 93.97%, कोकण पुन्हा अव्वल तर मुंबई सर्वात मागे. कल्याणीनगर अपघाताप्रकरणी चौघे अटकेत, अल्पवयीन आरोपीच्या वडिलांसह हॉटेल मालक आणि कर्मचाऱ्यांना बेड्या. जळगावचे तापमान 46.5 अंशावर, इगतपुरीत 5 जणांचा बुडून मृत्यू. त्यानंतर ईशान्येकडील राज्यांत बनावट कागदपत्रांवर चोरीच्या वाहनांची नोंदणी. आता यातील प्रमुख बातम्या जर पाहिलात ना तर अगदी टँकरग्रस्त किंवा उकाडा वाढलेला आहे, पण एक यालाच हिरवळ देणारी न्यूज म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये अगदी जून 11 किंवा 13 दरम्यान महाराष्ट्रामध्ये मान्सूनची सुरुवात होणार आहे. ही एक चांगली न्यूज आहे. तरी देखील पहा, दुष्काळामध्ये विंधन विहिरी वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत. कुठे 80 तर कुठे 120 विंधन विहिरी आहेत, म्हणजे एका एकरमध्ये एवढ्या जास्त विंधन विहिरी वगैरे तिथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण पहा, 80 जरी असल्या ना तरी त्यामधील 1 ते 2 बोरवेलच वगैरे तिथं वर्किंग कंडिशनमध्ये आपल्याला दिसत आहेत. म्हणजे पाण्याची जी पातळी आहे ना ती खूप खालावलेली आपल्याला प्राथमिकरित्या दिसत आहे. ओके, त्यानंतर आज उजनी धरणाबद्दल वगैरे दिलेलं आहे. पण पहा, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ना ते आपल्यासाठी येणार नाहीत. व खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आजच्या न्यूजपेपरमध्ये आजचं the Hindu जरी घेतलं व आजचं loksatta जरी घेतलात तरी पहा जास्त काही बातम्या कामाच्या दिसत नाही आहेत. ओके, एक दोन बातम्या आहेत जे आर्टिकल 21 बद्दल आपण जे चर्चा मागे करत होतो त्याच चर्चेला आपण कंटिन्यू करायचं आहे आज देखील. त्यानंतर पहा, समुपदेशन सेवा उपलब्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे काल अगदीच 12वी HSCचा निकाल लागला. मग HSCमध्ये जे फेल्युअर वगैरे विद्यार्थी झालेत, आता पहा आपण फक्त जे सक्सेसफुल कॅन्डिडेट आहेत त्यांच्याबद्दलच आपण इथं चर्चा वगैरे केली आहे की किती किती सक्सेसफुलचा आकडा वगैरे आहे, पण जे फेल्युअर झालेले आहेत त्यांचं काय. ओके, मग ते निराश वगैरे होऊ नये यासाठी समुपदेशनची सेवा त्यांच्यासाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. व निराश न होता लगेच 27 तारखेपासून त्यांचे फॉर्म वगैरे चालू होणार आहेत व लगेच लागलीच त्यांची पण एक्झाम वगैरे घेतली जाणार आहे. ओके, तर समुपदेशनची सेवा देखील इथं उपलब्ध आहे, म्हणजे ऑनलाईन तशा पद्धतीने सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. ही चांगली न्यूज आहे, त्यानिमित्ताने मी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुढे चला, आता पहा उजनीच्या इतिहासात प्रथमच पाणी गोळा करण्याची शर्त. आता ही न्यूज खऱ्या अर्थाने पाहिलं तर अगदीच दुष्काळ वाढलेला आहे, ते आपण मान्य करूयात, पण हे आपल्यासाठी गरजेचं नाही, त्यामुळे मी स्किप करायला सांगत आहे. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग 64 वर वन्य प्राण्यांसाठी भुयारी मार्ग. आता नॅशनल हायवे, आता इथं बॅकवर्ड लिंकेजेस काय मिळतं पहा, National Highway Authority of India किंवा म्हणजे जी NHA आहे, सॉरी NHAI. आता ही स्टॅट्युटरी बॉडी आहे का, कशा पद्धतीची बॉडी आहे हा पण प्रश्न बनू शकतो. म्हणजे आता याचा प्रश्न मी संबंधित प्रश्न आणलेला नाही आहे, पण पहा याच्यापूर्वी अशा पद्धतीचा एक प्रश्न आलेला होता, NHAI ही कशा पद्धतीची बॉडी आहे. त्यानंतर ह्याचा एक ॲक्ट आहे, ओके, तो पण एक लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. आता मी ॲक्ट सांगितला ना, मग तुम्हाला लगेच समजलं असेल की ही कशा पद्धतीची बॉडी आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं जर म्हणजे NHAIचं हेडक्वार्टर कुठं आहे हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, तर हे दोन न्यूज तुम्ही बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये पाहून घ्या. आता पहा, खूप दिवस झाला आपण क्विज वगैरे आणलं नाही आहे किंवा PYQ घेऊन आलेलं नाही आहे. आता पहा, आर्टिकल 326 पासून त्याची आजपर्यंत जे तुम्हाला होमवर्क मी सांगितलेलं होतं ना, ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ते होमवर्क कंप्लीट करायचं आहे. कारण पहा, सध्याला आपण ना सर्व बातम्या कंप्लीट केलेल्या आहेत, याच्यापूर्वीचं जे बॅकवर्ड लिंकेजेस होतं ते सर्व कंप्लीट केलं, त्यामुळे सध्याला आपल्याला एक म्हणजे एक काय म्हणू शकतो की एक ग्रेस भेटत आहे की आपल्याला जास्त बातम्या कामाच्या दिसत नाही आहेत. पण अगदीच आपण क्विज घेणार आहोत उद्याच्या लेक्चरला, तर सर्वांनी तयार राहा. ओके, जे मागचं होमवर्क तुम्हाला दिलेलं होतं ते तुम्हाला कंप्लीट करून घेऊन यायचं आहे, कारण आजच्या लेक्चरमध्ये जास्त काही बातम्या नाही आहेत. मग उद्या तुम्ही नक्कीच येऊ शकता. त्यानंतर पहा, ही इंडियन एक्सप्रेसमधली जशीच्या तशी बातमी आलेली आहे. इंडियन एक्सप्रेसमध्ये त्यांनी एक हे केलेलं होतं, सर्वे केलेलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचं. मग त्यामध्ये त्यांनी हिंदू मुस्लिमचं किती डिबेट केले, त्यानंतर ऑपोजिशन किंवा काँग्रेसवरती किती टीका वगैरे केली, हे सर्व इथं देण्यात आलेलं आहे. पण पहा, हे आपल्यासाठी गरजेचं आहे का, तर बिलकुल नाही, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. त्यानंतर दिल्ली, पंजाब, गोव्याची जनता पाकिस्तानी, अरविंद केजरीवाल यांचा अमित शहावरती हल्लाबोल. म्हणजे पहा, इथं प्रश्नचिन्ह आहे ते ठीक आहे, पण अगदी कुठल्या किंवा कशा पद्धतीने सध्याचं इलेक्शन चालू आहे, म्हणजे हा खरंच प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला पण तिथं पाहता येईल. त्यानंतर पुढे चला. त्यानंतर पहा, अगदी जे हे होते ममता बॅनर्जीवरती वगैरे टीका करण्यात आलेले, जे न्याय म्हणजे पूर्व न्यायाधीश गंगोपाध्याय होते ना, त्यांच्यावरती 24 तासाचे तिथं बॅन वगैरे दिलेलं आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने. ठीक आहे, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सध्याला चालू आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे चला. आता इथे आपल्यासाठी गरजेची दिसत आहे का एखादी न्यूज, तर बिलकुल नाही. त्यानंतर पहा, मी काल तुम्हाला एक प्रेडिक्शन केलेलं होतं की लगेच दुसऱ्या दिवशी ॲडव्होकेट हर्षल प्रधान काय लिहिणार होते, लेख लिहिणार होते. मी काल म्हटलेलं होतं का, कारण पहा म्हणजे कालच्या वृत्तपत्रामध्ये BJPने त्यांची बाजू मांडलेली होती. ओके, मग त्याला लगेच विरोध करत ॲडव्होकेट हर्षल प्रधान यांनी काय केलेलं आहे, लगेच त्यांची बाजू मांडलेली आहे व यावरून भरभरून BJPला वगैरे टीका केलेली आहे. शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, पण मी तर इथे रेकमेंड करत नाही, स्किप करू शकता. ओके, त्यानंतर येतं आर्टिकल 21. ओके, आर्टिकल 21मध्ये आणखीन एक महत्त्वाचं गोष्ट जर म्हटलं तर आपण काल काय पाहिलेलं आहे, शिक्षणाचा अधिकार पाहिलेला आहे व शिक्षणाच्या अधिकाराचं कलम कितवं होतं, आर्टिकल 21A. Okay, 21A हे काय आहे, शिक्षणाचा हक्क आहे व याची घटनादुरुस्ती किती आहे, 86वी घटनादुरुस्ती 2002ची आहे. ओके, व यानुसारच 2009 पासून काय आलेलं आहे, राईट टू एज्युकेशन हा ॲक्ट आलेला आहे. I hope तुम्हाला सर्व गोष्टी समजत आहेत. ओके, आता कालचं पण हे होमवर्क होतं, काल पण मी याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले नाहीत, हे उद्याला प्रश्न विचारण्यात येणार आहेत, त्यामुळे प्लीज आर्टिकल 21ला तुम्हाला अभ्यास करून यायचा आहे. ओके, तर पहा आता आपल्याकडे ओल्गा टेलिस या पत्रकार महिलेने 1981 साली काय केली होती, मुंबई हायकोर्टामध्ये म्हणजे मुंबईच्याबद्दल त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक पत्र लिहून त्यांनी काय मागितलं होतं, न्याय मागितला होता. का तर मुंबई महानगरपालिका यांनी काय केली होती पहा, AR Antule यांनी यांच्या सरकारने, सॉरी म्हणजे मुंबई महानगरपालिका नाही तर AR Antule म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारने काय केलं होतं, म्हणजे त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते AR Antule यांनी काय केलं की जे मुंबईमध्ये जे झोपडपट्टी टाईप किंवा रस्त्याच्या कडेला वगैरे जे झुग्गी झोपडी वगैरे करून राहिलेले लोक आहेत किंवा जी जनता आहे त्यांना त्यांनी परत तुमच्या गावी जा असा पद्धतीने आदेश त्यांना दिलेला होता AR Antule यांनी. ओके, मग पत्रकार ओल्गा टेलिस 1981 साली यांनी काय लिहिलं, सर्वोच्च न्यायालयाला पत्र लिहिलं व त्यांनी म्हटलं की महाराष्ट्र सरकार अशा पद्धतीने आदेश का घेत आहे, ज्यामुळे पहा यांचा आर्टिकल 21 काय होत आहे, उल्लंघन होत आहे असं पत्रकार यांनी तिथं सांगितलं. ओके, सर्वोच्च न्यायालयात त्यांनी तशा पद्धतीने सांगितलं. मग AR Antule यांनी अशा पद्धतीचा आदेश का घेतलेला होता, कारण पहा त्यांच्याकडे कोणता होता, Bombay municipal corporation act 1888. Okay, 1888च्या बॉम्बे municipal corporation act यानुसार त्यांनी काय AR Antule यांनी काय केलं होतं, तर त्यांना आदेश दिला होता की बाबा तुम्ही जिथून आला तिथून वापस जा, कारण मुंबईमध्ये जास्त भीडभाड वगैरे होत आहे व इथं गर्दी करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जिथे आला तिथं जा, अशा पद्धतीने त्यांनी फक्त एक आदेश दिला होता. मग त्याला आदेशाला सर्वोच्च न्यायालयाला त्यांनी काय चिठ्ठी लिहिली ओल्गा टेलिस यांनी. मग त्या चिठ्ठीला पहा अगदी पूर्वीचे म्हणजे पहा काय म्हणतो आपण, पूर्वीचे जे जज होते ना ते अगदी सो मोटो खूप पद्धतीने बेस्ट पद्धतीने घ्यायचे. म्हणजे जरी तुम्ही पत्र जरी लिहिलात ना तर त्या पत्रालाच त्यांनी काय करायचे, केस असं कन्सिडर करायचे किंवा एक तक्रार आहे असं त्यांनी कन्सिडर करून लगेच त्याला काय अगदी त्यावरती जजमेंट वगैरे देण्याचा प्रयत्न करायचे. मग अगदी तसंच झालं पहा, पत्रकार ओल्गा टेलिस यांनी जे पत्र लिहिलेलं होतं सर्वोच्च न्यायालयाला, सर्वोच्च न्यायालयाने त्या पत्रालाच काय केलं, त्यांनी केस कन्सिडर केली व विरुद्ध महाराष्ट्र राज्य सरकार अशा पद्धतीने ती केस तयार झाली. व ह्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने काय पाहिलं पहा, या याचिकेत प्रश्न उपस्थित केला बेघर कनिष्ठ वर्गीयांच्या मूलभूत हक्कांचा, म्हणजे जे बेघर आहेत ना त्यांचा प्रश्न तिथं उपस्थित झाला. म्हणजेच आर्टिकल 19 मधील सर्व स्वातंत्र्यविषयकचा हक्क आणि आर्टिकल 21 मधील जगण्याविषयीचा हक्क या दोन्हीमध्ये असलेल्या मूलभूत हक्काचे उल्लंघन होणार असल्याचा दावा टेलिस यांनी केला. बरोबर आहे ना. आता पहा एखाद्याला जर घर तुम्ही सोडून जा, आता ठीक आहे त्यांनी रस्त्याच्या कडेला वगैरे राहत होते, ओके मान्य केला आपण, पहा पण ते तिथं राहत आहेत बरोबर, मग त्यांचं ते जीवन जगण्याचा अधिकार आहे. ओके, व स्वातंत्र्य त्यांना कुठं पण राहण्याचा किंवा कुठं पण फिरण्याचा वगैरे त्यांना अधिकार आहे. आर्टिकल 19 हे आपण पाहिलेलं आहे, त्यामधील 6 कलम तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, उपकलम पाठ असणं गरजेचं आहे. व I think MPSC कंबाईनने तशा पद्धतीने त्यांचा क्रम विचारलेला होता याच्यापूर्वी. ओके, सध्याला थोडंसं मी पाहत आहे ते, त्यामुळे डायरेक्टली तसा प्रश्न गॅरंटीड होता. ओके, 6 कलमाबद्दल काय केलं होतं त्यांना म्हणजे क्रम वगैरे विचारला होता. ओके, जर नसेल तर तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता. त्यानंतर पहा, आर्टिकल 21 काय म्हणतो तुम्हाला? जीवन चांगल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे, बरोबर. मग पहा, इथं स्वातंत्र्याचा अधिकार आणि जीवन चांगल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार ह्या दोन्ही अधिकाराचं उल्लंघन होत आहे व सुप्रीम कोर्टाला पण हे निदर्शनास म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टाने पण हे मान्य केलं. मग पहा, आता जीवन चांगलं जगायचं आहे, आता हे म्हटल्यानंतर अगदी आपल्याला काय पाहिजे? हाताला काम पाहिजे. ओके, हे पण सुप्रीम कोर्टाने इथं मान्य केलं. मग त्यासाठी पहा, ही जी जनता मुंबईमध्ये येऊन राहत होती, कशासाठी राहत होती? मग काम करण्यासाठीच राहत होती, बरोबर, मान्य आहे तुम्हाला. ओके, म्हणजे असंच नाही की कोणी म्हणजे फक्त झोपा काढण्यासाठी वगैरे रस्त्याच्या कडेला वगैरे येत होतं, तर बिलकुल नाही. त्यांनी पण काहीतरी काम वगैरे करण्यासाठी म्हणजे संपूर्ण मायग्रेट करून आलेले होते पीपल होते. म्हणजे अगदी जर तुम्ही पाहिलात UP Bihar वगैरे त्या साईडकडून महाराष्ट्रामध्ये त्यामुळेच ते आलेले होते. किंवा जर तुम्ही शिवसेनेची स्थापना वगैरे तशा पद्धतीने जर पाहिली असेल तर त्याचं पण नेमकं जे बॅकग्राऊंड आहे ना ते तिथूनच आलेलं आहे. ओके, म्हणजे अगदीच त्यांचा विरोध पण तशाच पद्धतीने राहिलेला होता, म्हणजे शिवसेनेची हिस्ट्री तशीच आहे. मग यासाठी पहा, सुप्रीम कोर्टाने हे सर्व ऑब्झर्व केलं व सुप्रीम कोर्टाने लगेच काय दिलं, याच्यावरती निकाल दिला व निकालामध्ये त्यांनी काय म्हटलं पहा, आर्टिकल 21 अंतर्गत व आर्टिकल 19चा शेवटचा हक्क पहा, तुमच्याकडे काय आहे, व्यवसाय करण्याचा स्वातंत्र्य आहे. ओके, कुठेही राहून तुम्ही व्यवसाय वगैरे करू शकता. I think पाचवा आहे, म्हणजे चौथा आहे मुवमेंट करण्याचा अधिकार आहे. मुवमेंट केल्यानंतर पहा तुमच्याकडे इन्कम किंवा बिझनेस करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे, बरोबर. मग यासाठी आर्टिकल 19चा आर्टिकल 19चा पण तिथं उपयोग झाला व आर्टिकल 21 या दोघांचा पण उपयोग करून सुप्रीम कोर्टाने निकाल दिला पहा की रोजगाराचं जे स्वातंत्र्य आहे ते जीवन जगण्याच्या स्वातंत्र्यामध्ये पण येतं. त्यामुळे अनुच्छेद 21मुळे जगण्याचे अनेक आयाम समोर आले. उपजीविका हा त्यातला सर्वात पायाभूत उपाय आहे, आयाम आहे असं सुप्रीम कोर्टाने त्या केसमध्ये मान्य केलेलं आहे. I hope तुम्हाला समजलेलं असेल. म्हणजे पहा, इथं फक्त आर्टिकल 19 अंतर्गत स्वातंत्र्य मिळतं व आर्टिकल 21 अंतर्गत तुम्हाला काय मिळालेलं आहे, तर जीवन चांगल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. व जीवन चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी तुम्हाला काय काम पाहिजे हाताला, मग ते काम मिळावं यासाठी आर्टिकल 21 तुमची काय मदत करतं असं सुप्रीम कोर्टाने ओल्गा टेलिस यांच्या केसमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पहा आपल्याला काय समजतं, तत्वांमध्ये रोजगाराचा अधिकार आहे, रोजगाराचा उपजीविकेचा अधिकार वगळण्यापासून जगण्यापासून वेगळा करता येणार नाही. न्यायालयाने महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला रद्द केले नाही, कारण पहा तो जो AR Antule यांनी कोणत्या केसचा कोणतं ॲक्टचा वगैरे हे घेतलेलं होतं, म्हणजे सपोर्ट घेतला होता, तर त्यांनी Bombay municipal corporation act 1888 जे की ब्रिटिश कालापासूनचा जो ॲक्ट आलेला होता त्यामुळे त्यांनी ते तसंच राहण्याचा तिथं हे घेतलं होतं, त्या ॲक्टची मदत घेतली होती. मग सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला तशा पद्धतीने काही खडसावलं नाही, पण तुम्ही काय करा, नवनवीन रोजगाराच्या सोयी सुविधा वगैरे हे करा असं त्यांनी तिथं सांगितलेलं होतं. व पहा आपल्या भारतीय संविधानामध्ये DPSPमध्ये पण हेच दिलेलं आहे पहा की सर्वांना काय करायचं आहे, आपल्याला न्याय द्यायचा आहे, आर्थिकरित्या वगैरे सर्वांना न्याय मिळेल यासाठी प्रयत्न करणं हे DPSPमध्ये सांगितलेलं आहे, बरोबर. किंवा रोजगाराच्या सोयीसुविधा असणं. आता आर्टिकल 41 तुम्ही वाचू शकता, आर्टिकल 41मध्ये हेच दिलेलं आहे, इन्क्लुडेड आहे हे. ओके, म्हणजे सगळीकडे न्याय वगैरे तुम्हाला स्थापित करायचा आहे. मग यासाठी महाराष्ट्र सरकारला त्यांनी त्या कायद्याच्या विरोधात वगैरे तसा निर्णय दिला नाही, पण तुम्ही लवकरात लवकर यांना काय चांगल्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी उपाययोजना करा, कारण DPSPमध्ये तेच दिलं आहे की वेलफेअर स्टेटची निर्माण करायचं आहे. मग तशा पद्धतीने आदेश सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये दिलेला आपल्याला पाहायला मिळतं. तसेच महानगरपालिकेच्या कायद्याचीही वैधताही रद्द केली नाही, मात्र उपजीविकेच्या अधिकारांचे उल्लंघन होत असल्याने या निर्णयाच्या वेळी पर्यायी व्यवस्थेबाबत काही निर्देश त्यांनी दिले होते. ओके, मी जे आत्ता म्हटलं ना तेच इथं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट केस गेली पहा, trustees of port of Bombay विरुद्ध दिलीप कुमार नाडकर्णी 1983ची खटला आहे. या खटल्यामध्ये देखील न्यायालयाने आर्टिकल 21मध्ये उपजीविकेचा अधिकार हा जगण्याचा अधिकाराचा अविभाज्य भाग असल्याचे मान्य केलेले आहे. म्हणजे 1981ला पहिली केस, त्यानंतर 1983ला दुसरी केस आहे. व परीक्षेला जर अशा पद्धतीचे केसेस जर आले तर प्लीज लक्षात ठेवा जे जे मी केसेस वगैरे बोलतो आहे. त्यानंतर आता याच्या पूर्वी आपण आर्टिकल 21 ओके याच्याबद्दल एक केस सांगितली होती, ती मला नक्की सांगू शकता बरं तुम्ही कोणती होती? आर्टिकल 21ची एक केस आहे जे की मी तुम्हाला म्हटलं होतं डोळे झाकून ती केस लिहायचं आहे, म्हणजे प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ आणि ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ हे याच दोन केस सॉरी हे दोन शिकवताना मी तुम्हाला आर्टिकल 21 बद्दल ते सांगितलेलं होतं. त्या केसचं नाव प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. जे रेग्युलर आहेत विद्यार्थी त्यांनाही अगदी माहिती असेल. ओके, तर अशा पद्धतीने आर्टिकल 21मध्ये काय आहे, तुम्हाला रोजगाराचा पण तुम्हाला मूलभूत हक्क इथं देण्यात आलेला आहे किंवा तो एक पायाभूत आयाम आहे असं आपण इथं बेसिकली म्हणू शकतो. ओके, त्यानंतर पुढे चला, आता इथे आपल्यासाठी गरजेचं न्यूज नाही. त्यानंतर कल्पना शून्य कारभारी. आता अगदीच जेव्हा निवडणूक आयोग महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत्या ना त्यावेळेस आपल्याला कॉल वगैरे करायचे, बरोबर. कॉल वगैरे करून काय म्हणायचे किंवा एक SMS यायचा. आता अगदी आमच्या जिल्ह्यामध्ये ना डायरेक्टली त्यांनी काय केलं होतं, जे डिस्ट्रिक्ट जे हे आहे डिस्ट्रिक्ट कलेक्टर वगैरे किंवा जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी डेली मेसेज करायचे व तुमचं मतदान आहे 7 मेला अशा पद्धतीने ते मेसेज करून वगैरे सांगत होते, बरोबर. मग अगदी त्याला मान्य करूयात आपण. मग अगदी तसंच मुंबईमध्ये पण तशा पद्धतीची स्थिती होती व त्या दरम्यान त्यांना सचिन तेंडुलकर वगैरे यांचा फोन यायचा, म्हणजे तशा पद्धतीने IVR type यायचं त्यांना व ते सांगायचे की बाबा तुम्ही मतदान वगैरे करा, ठीक आहे, हे आपण मान्य केलं. पण ज्यावेळेस खऱ्या पद्धतीने निवडणूक वगैरे जेव्हा आली त्या दिवशी त्यांना काय मोबाईल बॅन करण्यात आलं. म्हणजे पहा, एकीकडे निवडणूक आयोग इलेक्शन कमिशन मोबाईलचा सहारा घेतला व दुसरीकडे मोबाईललाच तिथं बॅन केलं. मान्य करूयात, ते काही कारणं वगैरे होती ते मान्य केले. अगदी पहा, त्यानंतर सचिन तेंडुलकर अगदी काय होते, 6 वर्ष आपल्याकडे राज्यसभेचे सांसद म्हणून होते किंवा खासदार होते, बरोबर. पण त्यांची हजेरी होती का तेवढी? 10% पण त्यांची हजेरी भरली नव्हती, ही एक त्यांची शोकांतिका आहे, बरोबर. म्हणजे पहा, आता मी हे दोन उदाहरणं काय घेतली तर लवकरात लवकर तुम्हाला समजून यावं यासाठी. त्यानंतर आणखीन एक तिसरं उदाहरण आहे की निवडणूक आयोग एकीकडे म्हणतं की आम्ही भरपूर म्हणजे खूप हे केलेलं आहे, जसं की आता गुलाबी रंगाची कक्ष तयार करण्यात आली होती. कोणासाठी? महिलांसाठी. ओके, मतदान कक्ष गुलाबी तयार करण्यात आली महिलांसाठी, बरोबर. पण दुसरीकडे जर तुम्ही पाहिलात ना तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने पाण्याची सुविधा पण केली नव्हती मुंबईमध्ये. ओके, याच्यापूर्वी आपण लेक्चरमध्ये ते लेखकांनी लिहिलेलं आहे की कशा पद्धतीने आपण एकीकडे म्हणजे खूप अतिशयोक्ती करतो व दुसरीकडे आपण काहीच करत नाही, तर हे देण्याचा इथं थोडासा प्रयत्न आहे. त्यानंतर अपघात, अव्यवस्था आणि अस्वस्थता. आता ही न्यूज भरपूर आलेली आहे इंस्टाग्रामवरती वगैरे, जिथं जिथं तुम्ही पाहाल तिथं ही म्हणजे पुण्यामधील जी घटना घडलेली होती त्याबद्दल आहे, त्यामुळे मी आता याला एंटरटेन वगैरे करत बसत नाही. त्यानंतर आरक्षणाबद्दलचा मुद्दा किती पण पॉलिटिकल रॅलीमध्ये वगैरे घेऊ द्यात, पहा धर्माच्या नावाने आरक्षण वगैरे देऊ असं, पण पहा तसं काही होणार नाही, काळजी करू नका. बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन आपल्याकडे अद्याप आहे. ओके, बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिनला वाटल्यास तुम्ही एकदा पाहून घ्या, बॅकवर्ड लिंकेजेस म्हणून बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन पहा, कारण हे सध्याला जे काही चालू आहे ना ते इलेक्शनमुळे चालू आहे व इलेक्शनमध्ये काय काय घडत आहे ते आपण जास्त आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे मी हे सर्व काही स्किप करत आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे मला काल मेसेज वगैरे आले होते की सर तुम्ही इराणबद्दल काही मला सॉरी म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये तुम्ही जास्त काही डीपमध्ये वगैरे इराण घेतलं नाही. आता पहा, तुम्ही विद्यार्थी कधीचे आहात? 2025चे विद्यार्थी आहात, मान्य आहे. मग तुमचं एक्झाम कधी असेल, मेन्स एक्झाम कधी असेल? अगदीच 2025ची सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची मेन्स एक्झाम असेल. मग इंटरनॅशनल रिलेशन कधी विचारलं जातं पहा, प्रिव्हियस 6 महिन्याचं तेवढं Current Affairs विचारलं जातं. आता हे तुमच्यासाठी आवश्यकतेचं नाही, जे 2024ची विद्यार्थी तयारी करत आहेत ना त्यांच्यासाठी ही न्यूज गरजेची आहे, पण आपण सध्याला नाही आहे तिथले, त्यामुळे मी या न्यूजला स्किप केलेला आहे. काळजी करू नका, जर न्यूज वगैरे राहिली व तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, जर अर्ज असेल ना तर नक्की सांगा, मी त्याबद्दल व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर पाल्यांना किर्गिस्तानमधून सुरक्षित परताना मध्य प्रदेशातील पालकांची केंद्र सरकारला विनंती. पहा किर्गिस्तानमध्ये झालेलं काय आहे, तर अगदीच तिथे सिव्हिल वॉर टाईप सिच्युएशन वगैरे झाली, म्हणजे त्यांचं रेसिझम वगैरे तिथं चालू झालं. मग त्यामुळे जे मध्य प्रदेशमधील 1,500 पालकांनी वगैरे तशा पद्धतीने काय केलेली आहे, याचिका केलेली. आता ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? इंटरनॅशनल रिलेशन परत आहे, पण ही न्यूज गरजेची नाही. पण इथलं एक महत्त्वाचं पॉईंट आहे की सुमारे 15,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण कुठे घेण्यासाठी गेलेत? किर्गिस्तानमध्ये गेलेत. आता किर्गिस्तान कुठं आहे सर्वांना माहिती असेल, सेंट्रल आशियाचा प्रदेश आहे. ओके, म्हणजे पहा आपण फक्त भारत सोडण्याचा प्रयत्न करत आहोत की काय, असा इथं एक सिच्युएशन मला आठवण येते. कारण पहा आपला प्यारा भारत इथं आहे व किर्गिस्तान जर म्हटलात ना सेंट्रल आशिया, व सेंट्रल आशिया एवढं पण असं काही चांगलं नाही ना, जसं की मेट्रो किंवा डेव्हलप्ड कंट्रीज म्हणून आपण UKला ओळखतो, त्यानंतर USAला ओळखतो, किंवा अगदीच जर जास्त झालं तर चायना वगैरे जातो, किंवा जर ज्या विद्यार्थ्यांना बेकरी वगैरे शिकायचं आहे त्यांनी ऑस्ट्रेलियाकडे वगैरे जातात, किंवा एक रशिया आहे तिकडे. पण एकदम छाटपूट कंट्रीला पण आपण जर व्हॅल्यू देत असेल तर मग ते किती दुर्दैव आहे आपल्यासाठी पहा. म्हणजे भारताचं एज्युकेशन जे आहे ना ते एवढं खालावलेलं आहे की काय, असा प्रश्न इथं निर्माण होतो. व पहा याच्यापूर्वी ना आपण याबद्दल चर्चा केलेली आहे, education system of India. Okay, त्यामध्ये पण आपण हेच प्रश्न विचारलेले होते की बाबा भारत देश का सोडून जात आहेत विद्यार्थी. ओके, तर नेमकं का त्याचं कारण काय आहे मग, तर हेच पहा ना, भारतामध्ये एवढं पण एवढं पण एज्युकेशन नाही आहे का, म्हणजे त्या लेवलचं की जे किर्गिस्तानमध्ये मिळत आहे, जे की भारतामध्ये मिळू शकत नाही. म्हणजे खूप दुर्दैव कंडिशन आपल्या देशाची होऊ शकते पहा जर याचा विचार केला तर. व अगदीच आपण आपलं संविधान वगैरे कोणी लिहिलेलं आहे तर डॉक्टर BR Ambedkar यांनी म्हटलेलं आहे ना, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग आपल्याला जर मूलभूतच शिक्षण जर मिळत नसेल तर मग आर्टिकल 21A असून पण काय फायदा आहे आपल्याला? I hope तुम्ही माझ्या भावना समजून घेत आहात. ओके, आता हा परीक्षेला प्रश्न येणार नाही, पण इथली जी आकडेवारी पाहिली ना त्यावेळेस थोडंसं कुठंतरी अस्वस्थ करणारी ही आकडेवारी आहे. त्यानंतर युक्रेन घ्या, युक्रेनमध्ये पण तशाच पद्धतीची कंडिशन आहे. कॅनडा घ्या. ओके, आता कॅनडा, रशिया, त्यानंतर USA, UK वगैरे हे आपण समजून घेऊ शकतो. पण पहा किर्गिस्तान ह्या देशांमध्ये जाणं म्हणजे अगदी मला तरी म्हणजे ते कुठंतरी साजेसं वगैरे वाटलं नाही आहे. आता तुम्ही ते कदाचित तुम्ही जस्टिफिकेशन वगैरे देऊ शकता त्याला, पण मला तरी ते जस्टिफाईड वगैरे वाटत नाही आहे. ओके, म्हणजे प्रत्येकाची चॉईस आहे, जाऊ द्यात, म्हणजे आर्टिकल 19 त्यांना पण आहे, ठीक आहे, आपण मान्य करूयात. त्यानंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्हाला ही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, त्यानिमित्ताने मी घेतलेलं आहे. बाकी परीक्षेला तर काही विचारलं येणार नाही. त्यानंतर RTEबद्दल आलेला आहे पहा, आताच बोललो मी RTEचा कायदा कधीचा आलेला आहे, 2009चा तो कायदा आहे. ओके, तर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथं संपतं. म्हणजे जास्त जर बालकी खाल तशा पद्धतीने काढू काढू बातम्या आपण घेतल्या आहेत. त्यानंतर the हिंदूमध्ये पण आज एडिटोरियल काय क्लायमेट चेंजबद्दल आलेला आहे, स्किप करू शकता, तसं काही नाही. म्हणजे एन्व्हायरमेंटबद्दल आपल्याला काय विचारलं जातं, फक्त फॅक्च्युअल डेटा विचारलं जातं. आता इथं दिलेलं आहे पहा क्लायमेट चेंज, पण क्लायमेट चेंज आपल्याला कुठं विचारलं जातं, जास्त करून प्रिलिमला आहे व प्रिलिमला तुम्ही फॅक्ट पाठ करा किंवा COP27 किंवा COP28ची वगैरे जी परिषद झालेली आहे त्याबद्दल थोडंसं, किंवा लाईफ जी मिशन वगैरे आहे ना त्याला थोडंसं पाठ करून चला. ओके, ते महत्त्वाचं आहे. पण पहा ज्यावेळेस प्रिलिम वगैरे येईल ना तुमची त्यावेळेस मी गाईड करेनच, त्यामुळे मी याला स्किप करण्यासाठी सांगत आहे. ओके, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप केलं तरी चालेल. ओके, ऑल the best. म्हणजे सिलेबसला थोडंसं आता सिलेबस कंप्लीट करण्यावर भर घ्या. बाकी या ज्या न्यूज आहेत ती नक्कीच मी कंप्लीट करण्याचा वगैरे प्रयत्न करेन. म्हणजे जर मोस्ट IMP जर न्यूज असेल ना तर काळजी करू नका, मी कव्हर करेन. पण जर एडिटोरियल वगैरे सध्याला मी स्टॉप केलेलं आहे व याच्या कारणं तुम्हाला ऑलरेडी सांगितले आहेत. कारण पहा आता झालं म्हणजे फक्त 16 दिवस राहिले UPSC प्रिलिमला, म्हणजे अगदी आज 22 तारीख जरी असली तरी ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे आपण कन्सिडर केलं तसं, त्यामुळे म्हटलं मी आहे. ओके, ठीक आहे, थांबूयात आता आपण इथे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.